विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहे. त्यातच आज शिवसेना शिंदे गटाने ठाकरे गटाला मोठे खिंडार पाडले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाचे मुंबईतील माजी नगरसेविका आणि प्रवक्ता संजना घाडी यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला. आज मुंबईतील मुक्तागिरी बंगल्यावर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी नगरसेविका आणि प्रवक्ता संजना घाडी यांच्यासोबत तब्बल 18 जणांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. यात मुंबईतील काही शाखा प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, गटसंघटिका यांसह अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजना घाडी यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचे शिंदे गटात स्वागत केले. या पक्षप्रवेशामुळे मुंबईतील ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. संजना घाडी यांची 2 दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्तेपदी निवड झाली होती. मुंबईतील प्रभावी नेत्या आणि माजी नगरसेविका म्हणून त्यांना ओळखलं जातं. संजना घाडी यांच्यासोबतच त्यांचे पती आणि माजी नगरसेवक संजय घाडी यांनी शिंदे गटात प्रवेश केला. संजय घाडी आणि संजना घाडी यांच्या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला याचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्या शिवसेनेमध्ये आज उपनेत्या आणि प्रवक्त्या संजनाताई घाडी आणि माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि ज्यांना कुठेही महाराष्ट्रात पाठवलं की ते त्या ठिकाणी कामामध्ये शिवसेनेला यश मिळवून द्यायचे असे संजय घाडी यांचा शिवसेनेमध्ये आज प्रवेश झालेला आहे. सुयश संजय घाडी युवा सेना तोही त्याचाही प्रवेश झाला आहे आणि अनेक शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख आणि कार्यकर्ते, सहकार सेनेचे अनेक पदाधिकारी या सर्वांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये किंबहुना हे नवीन आपलं महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर देखील जे निर्णय आपण सर्वसामान्यांचे हिताचे घेतो, या महाराष्ट्राला पुढे नेण्याचे घेतो आणि त्यामुळेच विश्वास दाखवून काम करणारं सरकार, काम करणारी शिवसेना आणि लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारी शिवसेना ही बाळासाहेबांना जी अभिप्रेत होती, आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत होती, ते काम शिवसेना करते हा विश्वास ठेवून संजनाताई आणि संजय या दोघांनी प्रवेश केलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की त्यांनी देखील गेले अनेक वर्ष बाळासाहेबांच्या सोबत शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि नक्कीच त्यांच्या अनुभवाचा आणि कामाचा फायदा आपल्या शिवसेनेला होईल आणि कार्यकर्त्यांना होईल आणि महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. सहकार विभागामध्ये देखील त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे सहकार क्षेत्र हे सर्वसामान्यांना न्याय देणारं क्षेत्र आहे आणि म्हणून त्यामध्ये देखील त्यांना संधी दिली जाईल आणि म्हणून आज मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.